नमस्कार, Sanmita's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत नारळाचे लाडू आणि नारळाची बर्फी. तर चला मग रेसिपी पाहूया.
इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर, 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट, मलई आणि मिल्क पावडर. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता दूध घ्यायचं आहे, साखर, 2 चमचे मलई, 2 चमचे मिल्क पावडर. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे पल्समध्ये आपल्याला फिरवून घ्यायचे. आता पॅनमध्ये आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हा नारळाचा किस घालायचा आहे सुका आणि व्यवस्थित आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचे. आता मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि फ्लेम मीडियमवरतीच आहे आणि आता 5 मिनटं आपल्याला हे सतत मिश्रण ढवळत राहायचं आहे. 5 मिनटे इथे झालेलं आहे, आपलं मिश्रणही तयार आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे आणि तूप घालून आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लाडू बनवायला हे वेळही लागत नाही आणि लवकरही होतात. तयार झालेलं आहे आपल्या लाडवाचं मिश्रण. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊन थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. लाडवाचं मिश्रण थंड होते तिथपर्यंत आपण नारळवड्या पाहूया. इथे मी 3 वाट्या डेसिकेटेड कोकोनट, 2 वाटी दूध आणि 1 वाटी साखर घेतलेलं आहे. पॅनमध्ये मी येथे 1 चमचा साजूक तूप घालून गरम केलं आहे. त्यामध्ये आता 2 वाट्या दूध घालायचं आहे आणि साखर.
गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर आता आपल्याला दुधामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. साखर आता विरघळलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे आणि आता व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि हे दूध आपल्याला आता पूर्ण आटवून घ्यायचं आहे. मी आता इथे 5 ते 6 मिनिटं सतत आपल्याला हे ढवळून घ्यायचे आहे. 5 मिनिटं झालेली आहे. आता ह्यामध्ये 2 चमचे मी मिल्क पावडर घालते आणि मिल्क पावडर घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिल्क पावडर घातलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता मीडियम फ्लेमवरती अजून आपण 4 ते 5 मिनटं मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घालून आता आपण मिक्स करून घेऊ. इथे आपल्या नारळाच्या वड्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी केकचा टीन घेतलेला आहे आणि त्याला आधीच मी तुपाने ग्रीस करून घेतलं होतं. आता आपल्याला नारळाच्या वड्यांचं मिश्रण आता आपल्याला या ट्रेमध्ये घालून घ्यायचे. आता वाटीने किंवा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला आता व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. 1.5 ते 2 तास आपल्याला आता हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण वड्या कापून घेऊया. आता आपण नारळाचे लाडू करायला घ्यायचे आहे. त्यामध्ये आता थोडीशी वेलची पूड घालायची आहे आणि वेलची पूड आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. लाडवासाठी जे मी मिश्रण केलेलं आहे आता ते 2 पार्टमध्ये मी डिवाइड केलेलं आहे. एकामध्ये आता मी येलो फूड कलर घालते. येलो फूड कलर घालून आता आपल्याला व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या मिश्रणामध्ये आपल्याला 5 ते 6 थेंब रासबेरी मी रेड कलर घेतलेला आहे आणि आता तेही मिक्स करून आपल्याला तसाच गोळा करून घ्यायचा आहे.
गोळा मळून झालेला आहे. आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे अंगुरी रसमलाई एवढे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता मी सगळे इथे अशा पद्धतीने गोळे करून घेणार आहे. आता आपण लाडू वळवायला घेऊ. इथे मी लाडवासाठी जो पिवळा रंग घातलेला एक गोळा घेतलेला आहे मी, तो आता व्यवस्थित आपल्याला प्रेस करून वाटी तयार करून घ्यायची आहे आणि दुसरा कलरचा लाडवाचा गोळा त्यामध्ये आपल्याला घालून व्यवस्थित आपल्याला सर्व बाजूने तो प्रेस करून आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. आता दुसरा लाडूही तसाच वळवून घ्यायचा आपल्याला, असा खोलगट असा करून घ्यायचा आपल्याला वाटी आणि त्यामध्ये दुसऱ्या कलरचा लाडू घेऊन आपल्याला सर्व बाजूने तो एकजीव करून घ्यायचा आहे आणि हातांच्या मदतीने आपल्याला लाडवाचा आकार त्याला द्यायचा आहे. तर इथे दुसराही लाडू असाच आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता बाकीचे सगळे लाडू मी असेच बनवून घेणार आहे. लाडू इथे माझे वळवून झालेले आहेत. एकीकडे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. आता आपल्याला त्या डेसिकेटेड कोकोनटमध्ये लाडू आपल्याला कोट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता मी दुसराही तसाच कोट करून घेत आहे. बाकीचे सगळे लाडूही तसेच मी घोळवून घेणार आहे अशा पद्धतीने. वड्याही आता इथे आपल्या थंड झालेल्या आहेत. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. आता वडी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता की वड्या पण किती इझी निघतात आहेत त्या आणि खायलाही तितक्याच छान लागतात. नारळाचे लाडू आणि नारळाची बर्फी इथे तयार आहे. तुम्ही पाहू शकता की नारळाचे लाडू किती सुंदर दिसतात आहेत आणि नारळाच्या वड्याही किती पांढऱ्या शुभ्र अशा दिसतात आहेत आणि तोंडात टाकताच विरघळतात. इथे मी तुम्हाला एक लाडू कट करून दाखवते.
किती सुंदर असा दिसत आहे, खायलाही तितकाच छान लागतो.
नारळाचे लाडू आणि नारळाच्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.